स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या पराक्रमाचा वारसा निर्भीडपणे सांभाळणाऱ्या करवीर संस्थापिका स्वराज्य सौदामिनी Maharani Tararani. कोल्हापुरात असणाऱ्या त्यांच्या पुतळ्यांविषयी जाणून घेऊयात आजच्या कोल्हापुरी पोरगी स्पेशल Kolhapur Diaryमध्ये. कोल्हापुरात महाराणी ताराराणींचा पहिला पुतळा उभा राहिला तो ताराराणी विद्यापीठाच्या प्रांगणात. मुलींसाठी उभ्या केलेल्या या शिक्षण संस्थेच्या प्रांगणात आपल्या कोल्हापूर संस्थांच्या संस्थापिकेचं प्रेरणादायी शिल्प उभं राहिलं पाहिजे यासाठी पुढाकार घेतला तो दिवंगत डॉक्टर व्ही टी पाटील यांनी. त्यांच्याच योजकतेतून हा पुतळा उभारण्यात आला. महाराणी ताराराणींच्या या पुतळ्याचं वर्णन करायचं झाल्यास उजवा पाय पुढे टाकण्याच्या तयारीत असलेला तगडा घोडा आणि डाव्या हातात घोड्याचा लगाम तर उजव्या हातात तलवार घेऊन अश्वारूढ झालेली रणसौदामिनी Maharani Tararani. पाठीवर बांधलेली ढाल, मनगटावर दस्तानी, मुद्रेवरचे करारी निश्चयी भाव, एकूणच त्यांचा हा रुबाबदारपणा करवीर संस्थापिकेचा धाडसीपणाच दाखवून देतो. अशा या रणसौदामिनीचं व्यक्तिमत्व बघताच क्षणी मनावर ठसवेल असं हे देखणं शिल्प. महाराणी ताराराणींच्या या पुतळ्याची प्रतिष्ठापना पूजा एम बी लोहिया यांच्या हस्ते तीस सप्टेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी झाली होती. तर पुतळ्याचं अनावरण बावीस फेब्रुवारी एकोणीसशे बहात्तर रोजी जनरल माणेकशॉ यांच्या हस्ते झालं होतं. असा हा ताराराणी विद्यापीठाच्या प्रांगणात उभारलेला कोल्हापुरातला महाराणी ताराराणींचा पहिला पुतळा. त्यांचा कोल्हापुरात दुसरा पुतळाही आहे. आता त्याविषयी जाणून घेऊयात आपण पुढील भागात. पण तोपर्यंत ही माहिती रणसौदामिनींच्या रणरागिणी आणि मावळ्यांना शेअर करायला विसरू नका.